तिचं हे डोकं आहे ते असं काढायचं आहे. हे डोकं असं निघलं की ह्यामध्ये इथे एक ही पिशवी आहे, ते इथून ओढायची आहे आणि ही पिशवी अशी काढायची आहे. हे क्लीन झालं. ही जी पिशवी आहे हिच्यात काळं काळं असतं, तुम्हाला मी दाखवते. ही जर फुटली तर तुमचं पूर्ण कालवण काळं होऊ शकतो. त्यामुळे ही पिशवी व्यवस्थित माकलीच्या पोटामध्ये ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. आता ही makali साफ झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरची स्किन काढू शकता, नाही काढली तरी सुद्धा चालते. काढायची असेल तर ती फक्त अशी ओढायची आहे, ती इझिली निघून जाते आणि खेचायची आहे, ती इझिली निघते. सर्व माकल्या साफ करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत त्या. सर्व माकल्यांची स्किन काढून घेतलेली आहे, आता बारीक कापून घेतलेली आहे, तिचा एक प्रकारचा खिम्मा करून.